नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपले आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या टॉपिकला सुरुवात करते. तर आजचा आपला टॉपिक असा आहे की नागपंचमीच्या दिवशी आपण कोणते कामे करावेत आणि कोणते कामे करू नयेत, हे कटाक्षाने केल्यास आपला त्यात फार फायदा होतो. याची संपूर्ण माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नागपंचमीच्या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी हा सण हिंदू कॅलेंडरमधील पाचवा महिना श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने घरात सुख शांती राहते असा समज आहे. अनेक जण या दिवशी उपवासही करतात, पण नागपंचमीची पूजा करण्यापूर्वी या दिवशी कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत हे जाणून घेणे आवश्यक आहे. यंदा नागपंचमीचा सण शुक्रवारी नऊ तारखेला नऊ ऑगस्टला साजरा होणार आहे. आपण आता बघूयात नागपंचमीच्या दिवशी कोणती कामे करावी. पहिले, नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो आणि असे केल्याने सर्पदंश टाळतो असे सांगितले जाते. पंचमीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन चांदीचा नाग आणि नागिन बनवून त्यांच्यावर अभिषेक केला जातो. केल्याने ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू भारी आहेत त्यांच्यापासून त्यांना मदत होते, त्यांचे राहू केतूचा प्रभाव कमी होतो असे म्हणतात. म्हणून नागदेवतेची पूजा अर्जंट करावी. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करताना त्यांना दूध, मिठाई आणि फुले अर्पण करावीत. याने नागदेवता प्रसन्न होतात. हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख समृद्धीसाठी नागांची पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीत कालसर्प दोष आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासोबत शंकर देवतेची भी पूजा करावी. या दिवशी घराबाहेर रांगोळी काढली जाते. नागदेवतेला हळद, रोळी, तांदूळ, कच्चे दूध, फुले, फळे, पाणी अर्पण करून पूजा केली जाते. नागदेवतेला प्रसादाच्या रूपात लाह्या, लावा अर्पण केला जातो. आमच्याकडे नागदेवतेला लाह्या आणि फुटाणेचा प्रसाद दिला जातो. आता आपण बघूयात नागपंचमीच्या दिवशी चुकूनही ही कामे करू नये, तर ती कोणती आहेत ते जाणून घेऊया. लक्षात ठेवा, तुम्ही शेतकरी जर असाल तर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही शेतीतील कामे करू नका.
ती टाळावीत. या दिवशी झाडे तोडण्यासाठीही खूप मनाई आहे. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा की नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यात दूध देऊ नये. त्यांच्यासाठी स्पेशल तांब्याच्या भांड्यातच दूध वापरावे. या दिवशी झाडे तोडण्यासाठीही मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होते. सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडांच्या मध्ये साप लपलेले असतात. म्हणून नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडणे टाळावीत. या व्यतिरिक्त नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे टाळावीत. नागपंचमीच्या दिवशी पांढरा भात करू नये असे म्हणतात. नागपंचमीच्या दिवशी हातावर मेहंदी काढावी आणि नागपंचमीच्या दिवशी विशेष म्हणजे गॅसवर तवा ठेवून काही करू नये. वाटल्यास एकच टाइम ठेवावा, पण सकाळी तरी तुम्ही शिजलेलेच अन्न खावे. ही आमच्याकडे अशी पद्धत आहे. असा होता आजचा नागपंचमीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.